मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, म्हणजे बहुतेक लोकांच्या आम्ही मताशी मिळणार नाहीत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा एक अभंग प्रसिद्ध आहे, सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. म्हणजे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज सत्य काय असत्य काय आणि या बाबतीत निर्णय घेताना सत्याच्या बाजूने होते. सगळं जग जरी असत्याच्या बाजूने असलं तरी सुद्धा मी ठामपणे सत्याच्या बाजूने राहणार, हे मत स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं होतं आणि त्या तुकोबारायांचा मी पाईक आहे. परंतु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा विचार आजच्या वारकरी संप्रदायामध्ये कुठंतरी कमी पडताना दिसत आहे. आणि मित्रांनो, खास करून मी कालच्या व्हिडिओमध्ये govind giri या महाराजाबद्दल सांगितलं, जे राम मंदिराचे ट्रस्टी आहेत. त्यांनी कोठे ट्रस्टी असावं नसावं हा त्यांचा वैयक्तिक विषय, मला त्याबद्दल बोलायचं नाही. आणि माझा विषय, आमचा विषय, बहुजनांचा विषय, मराठ्यांचा विषय, खास करून शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संतांना मानणाऱ्यांचा विषय एकच आहे की बाबांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जे काही करायचंय ते करा. लक्षात ठेवा, बहुजनांना तुम्हाला लुटायचंय, प्रचंड लुटा, तुम्ही लुटणार आहात, आम्हाला काही देणं घेणं नाही, कारण आमचा बहुजन समाज स्वतःहून लुटण्यास तयार आहे. त्यामुळे तुम्हाला जे करायचंय ते करा, परंतु हे करत असताना आमच्या महामानवांची, साधू संतांची बदनामी करू नका. एवढी साधी सोपी सरळ मागणी आमची आहे. आणि जर तुम्ही आमच्या अस्मितेवर जर बोट ठेवत असाल, जर आमच्या महामानवांची, साधू संतांची जर तुम्ही बदनामी करणार असाल तर मात्र आम्ही कदापिही गप्प बसणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि काल मी govind giri याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली हे सांगितल्यानंतर याच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी त्यावर सप्रमाणे व्हिडिओ बनवला होता. परंतु काल एक कॉमेंट आली आणि त्यांनी सांगितलं की पुरावा द्या, govind giri याने छत्रपती शिवाजी महाराजांची काय बदनामी केली. लक्षात ठेवा, govind giri ज्या पद्धतीने भगतसिंह कोश्यारी राज्यपाल याने छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली याच्याही पेक्षा मोठ्या प्रमाणावर, लक्षात ठेवा. आणि भारतातील सगळ्यात मोठा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाला स्वतः नरेंद्र मोदी उपस्थित होते आणि या देशातील सर्व महाराज मंडळी उपस्थित होते, अशा सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्व सेलिब्रिटी म्हणजे सगळ्या जगाचं लक्ष या कार्यक्रमावर लागलेलं होतं.
अशा देदीप्यमान कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली. एकीकडे लक्षात ठेवा, हे लोक वरून वरून असं दाखवतात, सावपणे दाखवतात. तुम्ही प्रशांत कोरटकरची जर प्रोफाईल पाहिली, त्याने प्रशांत कोरटकरने स्वतः नंतर काही फोटो फेसबुकवर किंवा दाखवले की मी कसा शिवभक्त आहे. लक्षात ठेवा, प्रशांत कोरटकर स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करताना, नमस्कार करताना, त्यांना वंदन करताना तुम्हाला त्याचे फोटो दा दिसतील. परंतु लक्षात ठेवा, परंतु आतमध्ये पोटामध्ये कसं विष आहे, प्रचंड विष भरलेलं आहे, अगदी तशीच गत या लोकांची आहे. म्हणजे राम मंदिराचा तुम्हाला ती क्लिप सुद्धा दाखवणार आहे. सप्रमाण पाहिजे, मला कॉमेंट आली की सप्रमाण पुरावा द्या, ती कॉमेंट सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. या क्लिपमध्ये govind giri Chhatrapati Shivaji महाराजांचा अत्यंत आदराने उल्लेख करतात, अत्यंत स्वागतार्ह आहे, लक्षात ठेवा. परंतु नंतर एक दोन तीन मिनिटानंतर, पाच मिनिटानंतर परत छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करतात. लक्षात ठेवा, आता महाराष्ट्रामध्ये हा वाद जवळपास मिटलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण, आणि खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे रामदास स्वामी नव्हते. लक्षात ठेवा, govind giri यांना रामदास स्वामी प्रिय असतील, आमची काही सुद्धा हरकत नाही. माझी तमाम रामदास स्वामी प्रेमींना विनंती आहे, सांगणं आहे, तुम्हाला पूर्णपणे संविधानाने स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येक गावागावात तुम्ही रामदास स्वामींचं मंदिर बांधा, त्यांचा काय जयघोष करायचा आहे तेवढा करा, आमची कसलीही हरकत नाही. आणि रामदास स्वामी यांनी जे साहित्य लिहिलेलं आहे ते अत्यंत चांगल्या दर्जाचं आहे, त्याची वाहवा करा, उदो उदो करा. आम्ही सुद्धा त्या साहित्याला नमन करतोत, आम्ही सुद्धा रामदास स्वामींना नमन करतोत. आम्हाला आमचा त्यांच्याशी कसलाही मतभेद नाही. परंतु ज्या वेळेस तुम्ही विनाकारण रामदास स्वामींचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडता आणि खास करून गुरु म्हणून सांगता, ते आमच्या अस्मितेच्या विरोधामध्ये आहे, त्याला कसलाही पुरावा नाही. मग आम्हाला बोलावं लागतं, मग आम्हाला रामदास स्वामीच्या बाबतीत आदिलशाहीकडे बोट दाखवावं लागतं. लक्षात ठेवा, जे आश्रित आदिलशाहीचे आश्रित होते, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे विरोधक होते, त्यांचे आश्रित मग रामदास स्वामी होते. आणि असे अनेक मग दासबोधामध्ये काय लिहिलेलं आहे हे आम्हाला सांगावं लागतं. आणि हे कशामुळे सांगावं लागतं, हे govind giri Maharaj सारख्या लोकांमुळे सांगावं लागतं. मित्रांनो, हे लोक वारकरी संप्रदायामध्ये शिरलेले आहेत. आणि लक्षात ठेवा, हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली हिंदुत्वाच्या गोंडस नावाखाली यांनी वारकरी संप्रदायातील अनेक महाराज मंडळींना भुलवलेलं आहे. आणि वारकरी संप्रदायाचा वापर भारतीय जनता पार्टीसाठी मतासाठी कशा पद्धतीने प्रचार आणि प्रसार करण्यासाठी कशा पद्धतीने करता येईल यासाठी काम करणारा हा govind giri Maharaj आहे. आमचा काही त्यांचा बांधाला बांध नाही, लक्षात ठेवा. आमचा हा वैचारिक संघर्ष आहे. आणि आज जर जबाबदारीने बोलतोय, आज जर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असते तर अत्यंत अत्यंत कडक शब्दामध्ये या govind giri महाराजाला फटकारलं असतं. मित्रांनो, खूप भयानक आहे हे, लक्षात ठेवा. आमच्या वारकरी संप्रदायाच्या मंडळींना हे का लक्षात येत नाही हेच कळत नाही. याचं उत्तर मी अनेकदा शोधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याचं उत्तर सुद्धा मला सापडलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने आमच्या मराठा ओबीसी समाजाकडे अस्मिता शिल्लक राहिलेली नाही, अगदी तीच अवस्था वारकरी संप्रदायातील या महाराज मंडळींची आहे. अगदी कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, एवढी बदनामी केली, असे अनेक जण आहेत. परंतु वारकरी संप्रदायाने ज्या पद्धतीने निषेध करायला हवा होता त्या पद्धतीने कुठेही करताना दिसला नाही, लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लोक कीर्तनामध्ये जाहीरपणे सांगतात की हिंदूंच्या मंदिरावरील कळस आणि अंगणातील तुळस केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आहे. जर असं आहे तर मग छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या वेळेस बदनामी होते, ज्यावेळेस कोणीतरी असं बोलतो त्यावेळेस तुम्ही का गप्प असता? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बदनामी करणाऱ्याला तुम्ही जर पुढं असं स्टेज देत असाल आणि उलट त्यांचाच उद उद करणार असाल तर तुम्हाला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्यांनी हा पुरावा मागितला त्यांच्यासाठी ही क्लिप म्हणजे सप्रमाण पुरावा आहे.
लेकिन कुछ स्थान ऐसे होते हैं जहां पर आदर के साथ अपना मस्तक अपने आप झुक जाता है. ऐसा एक स्थान हम लोगों को उच्च पदस्थ इस राजर्षि ने जब दिखाया तो मुझे छत्रपति शिवाजी महाराज के गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की याद आ गई. उन्होंने शिवाजी का वर्णन किया, निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी.
मित्रांनो, या सर्वावर आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. आमचा लढा हा अस्मितेसाठी आहे, लक्षात ठेवा. आमचा लढा हा कोणाविरुद्ध नाही, कोणत्या व्यक्तीविरुद्ध नाही, कोणत्या जातीविरुद्ध नाही. तुम्ही शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संतांची बदनामी थांबवा. आम्ही व्हिडिओ बनवणं सुद्धा थांबवू. आम्हाला काही बोलण्याची कोणाविरुद्ध हौस नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.